घ्या पण.
सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी माझी आई मनीषा धनंजय देशपांडे हिचा आठ अ मधून भारतीय जनता पार्टी तसेच परिचारक मालक यांच्या नेतृत्वाखाली आज नगरपालिकेचा अर्ज भरलेला आहे. तरी भाजपची ही विजयाची घोषणा आहेच आहे. सदर आमचा उमेदवार हा निवडून येणार आहेच आहे. विरोधकांनी किती प्रयत्न केला तरी यावेळेस नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा फडकणारच आहे. त्यामुळं विजय निश्चित आहे.
कॉरिडॉरला कॉरिडॉरला तीव्र विरोध होत आहे आणि त्याच्याच कॉरिडॉर विरोधी समितीने सुद्धा अर्ज भरलेला आहे आणि ते जरी भारतीय जनता पार्टीचे असले तरी कॉरिडॉरला विरोध म्हणून त्यांनी अर्ज भरला.
नाही, त्या त्या बा त्याबाबत वरिष्ठांकडून अजून आमच्या बैठकीत चालू आहेत.
काय फरक पडतो?
सगळ्यांना आपण सोबत घेऊन सगळ्यांचा विचार करूनच हा हे पुढं पाऊल उभं आहे. त्यामुळं असं काही वाटत नाही की त्याचा काय भारतीय जनता पार्टीला फटका बसेल. पण हे सगळ्यांना संबंधात किंवा सगळ्यांचा विचार करूनच हे सगळं होईल असं हे सगळीकडं अफवा उठते. या वागांवर कोणी विश्वास ठेवून असं काही कोणाही कुठली भारतीय जनता पार्टीच्या विरोधात कोणी काही काम करू नये अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.